I love Mohammad है। हमने वही सोचा कि तुम एक को मारोगे और नबी का गुलाम हजार पैदा होंगे।
या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलेल्या एका घोषणेमुळे एक मोठं वादळ निर्माण झालंय. केवळ एका बॅनरवर लिहिलेल्या I love Mohammad या एका वाक्यामुळे उत्तर भारतातून सुरू झालेला गदारोळ आता गुजरात, तेलंगणा, उत्तराखंड अशा अनेक राज्यांसोबतच महाराष्ट्रातही येऊन पोहोचलाय. पण I love Mohammad हा वाद नेमका आहे तरी काय, यामागची पार्श्वभूमी काय आहे आणि खरंच या घटनेमुळे भारतातील सामाजिक सलोखा धोक्यात येतोय का, पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं तर I love Mohammad हा वाद सुरू झाला उत्तर प्रदेशातील कानपूर शहरातून. चार सप्टेंबर रोजी बारा वफा म्हणजेच ईद ए मिलाद उन नबी या मिरवणुकीदरम्यान रावतपूर भागात काही युवकांनी I love Mohammad अशा आशयाचा बॅनर लावला. आता हा बॅनर एका नेहमीसारख्याच धार्मिक श्रद्धेचा भाग होता असं मुस्लिम बांधवांचं म्हणणं होतं, पण काही हिंदू संघटनांनी या कृतीवर आक्षेप घेतला, कारण जाणून बुजून धार्मिक भावना भडकावण्यासाठी हा नवा पायंडा पाडला जातोय असं त्यांचं मत आहे. कानपूर शहरातील या परिस्थितीनंतर कानपूर पोलीस आणि प्रशासनाने याची दखल घेतली आणि स्थानिक पोलीस उपायुक्त दिनेश त्रिपाठी यांनी यामध्ये लक्ष घालत स्पष्ट केलं की शासनाच्या नियमांनुसार अशा प्रकारचे नवे रिवाज धार्मिक मिरवणुकांमध्ये सुरू करता येत नाहीत. म्हणजेच काय तर बारा वफात मिरवणुकीत असा बॅनर लावणं हे नियमांचं उल्लंघन मानलं गेलं आणि पुढे नऊ सप्टेंबर रोजी पोलिसांनी या घटनेत सहभागी असणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले. यात नऊ लोकांची नावं घेतली गेली आणि पंधरा अज्ञातांवरही कारवाई झाल्याचं सांगण्यात येतंय. या सगळ्यानंतर एम I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी एक ट्विट करत पोलिसांच्या कारवाईवर टीका केली. त्यांनी म्हटलंय की I love Mohammad Kanpur police हा गुन्हा नाही आणि जर तो गुन्हा असेल तर मला कोणतीही शिक्षा द्या, मला मंजूर आहे. पुढे त्यांनी लिहिलंय की तुम पर मेरी लाख जान कुर्बान या रसूल. त्यामुळे ओवेसी यांच्या ट्विटने या वादात आणखी वादाची ठिणगी टाकली असं बोललं जातंय. कारण हा वाद फक्त कानपूर पुरता मर्यादित राहिला नाही. उन्नावमध्ये काहींनी I love Mohammad असे बॅनर लावून मोर्चे काढले, घोषणाबाजी झाली. पुढे ही परिस्थिती नाजूक बनली आणि पोलिसांवर सुद्धा दगडफेक करण्यात आली. या घटनेनंतर आठ एफ I R दाखल झाल्या आणि पाच जणांना अटकही करण्यात आली. बरेलीमध्ये सुद्धा बॅनर काढून टाकण्यावरून पोलीस आणि स्थानिक मुस्लिम बांधवांमध्ये थेट संघर्ष झाला. गोध्रा म्हणजेच गुजरातमध्येही हिंसक निदर्शनं झाली, पोलीस ठाण्याची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणी सुद्धा सतरा जणांना अटक आणि तब्बल ऐंशी जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तसंच लखनौमध्ये विधान भवनाच्या गेट क्रमांक चार वर मुस्लिम महिलांनी शांतता राखत आंदोलन केलं. मोहम्मद पैगंबर जिंदाबाद अशा घोषणा त्यांनी दिल्या गेल्या. पण उत्तराखंडाच्या काशीपूर इथे मात्र परिस्थिती हाताबाहेर गेली. अनधिकृत मिरवणूक, पोलिसांशी चकमकी, दगडफेक आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान हे सगळं काही इथे घडलं. पण एवढा मोठा वाद का निर्माण झाला तर समाज दोन टोकाच्या मतांमध्ये विभागला गेल्याचं यात पाहायला मिळतंय. यातील पहिला मतप्रवाह असा आहे की I love Mohammad हा बॅनर काढणं म्हणजे मुस्लिम समाजाच्या धार्मिक अभिव्यक्तीवर गदा आणणं, तर दुसरा मतप्रवाह असा आहे की धार्मिक मिरवणुकांमध्ये नवीन रिवाज आणणं म्हणजे नियमांचं उल्लंघन आहे, कारण त्यामुळे दुसऱ्या समाजाच्या भावना दुखावू शकतात, तणाव निर्माण होऊ शकतो.
पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की एक बॅनर जो श्रद्धेचं प्रतीक आहे असं मुस्लिम समाजाकडून सांगण्यात येतंय, तो आता राजकीय, धार्मिक आणि सामाजिक वादाचा केंद्रबिंदू बनल्याचं दिसतंय. लहान सहान क्षुल्लक घटना मोठ्या करून मुस्लिमांना लक्ष्य केलं जातंय आणि त्यांच्या धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं मानवाधिकार कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तसंच आम्हाला मुस्लिमांविरुद्ध पोलीस कारवाईची अनेक ठिकाणाहून माहिती मिळाली आहे. एकूण किती एफ आय आर दाखल झाल्या किंवा किती लोकांना अटक झाली याची खात्रीशीर माहिती आम्ही अद्याप गोळा करू शकलो नाहीये. पण कानपूरमध्ये जे घडलं त्यामुळे मुसलमानांमध्ये संताप आणि नाराजी आहे. मात्र ही पहिली घटना नाहीये. हळूहळू परिस्थिती इथपर्यंत येऊन पोहोचली. रमजानमध्ये मुरादाबादमध्ये सुद्धा घरात नमाज अदा केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला. मग नमाज अदा करण्यासाठी गच्चीवर गेलो असता तिथे सुद्धा रोखण्यात आलं. आता मोहम्मद पैगंबरांचे पोस्टर लावल्यामुळे सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आलेत. आम्ही लावलेले I love मोहम्मदचे बॅनर फाडले गेले. त्या संदर्भात मुस्लिमांनी तक्रार दिली, त्यावर एफ आय आर नोंदवला गेला नाही. उलट मुस्लिमांच्या विरोधातच गुन्हा दाखल केला गेला. त्यामुळे या सगळ्यावरून हे दिसून येत आहे की मुस्लिमांना निवडक पद्धतीने लक्ष्य करून त्यांच्या भावना भडकावण्याचा प्रयत्न केला जातोय, अशी प्रतिक्रिया एका मुस्लिम बांधवाने दिली आहे. दरम्यान संपूर्ण घटनेत होत असलेले भेदभावाचे किंवा पक्षपाताचे आरोप नाकारत उत्तर प्रदेश भाजपचे प्रवक्ते राकेश त्रिपाठी म्हणालेत की सरकार कोणाचाही धर्म पाहून कारवाई करत नाही, त्यामुळे जो कायदा मोडेल त्याच्यावर कारवाई केली जाईल. तसंच या घटनेला मुद्दा बनवून राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा आणि राजकारण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप राकेश त्रिपाठी यांनी केलाय. पण एक मात्र नक्की आहे की एका बॅनरवरून जर संपूर्ण देश पेटून उठला तर आपल्यातला सामाजिक सलोखा बिघडू शकतो, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येऊ शकतो. पण तुम्हाला काय वाटतं, हा वाद फक्त श्रद्धेचा, अभिव्यक्तीचा प्रश्न आहे की नवा रिवाज आणून तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.